सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीत जवळपास 25 जागांवर मुस्लिम समाजाची मते निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. विशेषतः मुस्लिम बहुल प्रभागांमध्ये एमआयएम आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 14, 17, 20 आणि 21 या भागांमध्ये मुस्लिम मतदारसंख्या सर्वाधिक आहे. विजापूर वेस, नई जिंदगी, शास्त्रीनगर, मौलाली चौक या परिसराचा यात समावेश होतो. या प्रभागांमध्ये मुस्लिम मते निर्णायक असल्याने जवळपास सर्वच प्रमुख पक्ष मुस्लिम उमेदवारांना मैदानात उतरवतात. याशिवाय प्रभाग 8, 11 आणि 13 मध्येही मुस्लिम समाजाची मते दुसऱ्या क्रमांकावर असून विजयासाठी ती महत्त्वाची मानली जातात. 2012 पूर्वी या भागावर काँग्रेसचे वर्चस्व होते. मात्र 2014च्या विधानसभा निवडणुकीत एमआयएमने सोलापूरच्या राजकारणात प्रवेश करत 37,000हून अधिक मते घेतली. त्यानंतर 2017च्या महापालिका निवडणुकीत एमआयएमचे 9 नगरसेवक विजयी झाले. याचा थेट फटका काँग्रेसला बसल्याचे दिसून आले. आता एमआयएमचे माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेल्याने राजकीय समीकरणे बदलली आहेत. एमआयएमचे पारंपरिक मतदार विरुद्ध एमआयएमचे माजी नगरसेवक असा सामना रंगण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची निवडणूक रणनीती विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान सांभाळणार आहेत. त्यामुळे मुस्लिम बहुल प्रभागांचा निकाल संपूर्ण महापालिकेच्या राजकारणाला दिशा देणारा ठरणार आहे.